नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Omkar Career Academy च्या यूट्यूब लेक्चरमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी संतोष पवार सर, संचालक Omkar Career Academy. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण तुम्ही अतिशय आतुरतेने वाट पाहत असलेल्या महाराष्ट्र Nagarparishad Bharti 2025-26 बद्दल चर्चा करणार आहोत. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण या परीक्षेची आत्ताची सद्यस्थिती काय आहे, जाहिरात कधी येऊ शकते, परीक्षा कधी होऊ शकते, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल, कोणती पदं रिक्त आहेत, किती पदं रिक्त आहेत, त्याचबरोबर अभ्यासाची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, या सर्वच घटकांच्या वर आपण अतिशय सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की हे व्हिडिओ लेक्चर अगदी शेवटपर्यंत तुम्ही पहा, याचा निश्चितच तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या रणनीतीमध्ये फायदा होईल. यामध्ये ही जी चर्चा आपण करणार आहोत ही चर्चा आजची पुढारी वर्तमानपत्रातली जी जाहिरात आहे, नगर परिषदामधील गट क गट ट पदभरती लवकरच, याच्या अनुषंगाने आपण करत आहोत. याच्या अगोदर सुद्धा आपण याबद्दल चर्चा केलेली आहे की नगर परिषदेची भरती जी आहे ही लवकरात लवकर निघेल अशी आपल्याला सर्वांनाच आशा होती. तर या पुढारीमधल्या बातमीमधून आपल्याला हे स्पष्ट होत आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नगर परिषद पदभरती जी आहे ही लवकरच डिक्लेअर होईल. तर त्याच्याबद्दल जे काही मुद्दे या जाहिरातीमध्ये आहेत तो एक एक मुद्दा आपण अतिशय सविस्तर असा अभ्यासणार आहोत. यामध्ये या बातमीची जी प्रशासकीय पार्श्वभूमी आहे ती म्हणजे नगर परिषद प्रशासन संचालनालयाने भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत असं या बातमीमध्ये सुरुवातीलाच या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि मग ही जी परीक्षा आहे, ही जी भरती प्रक्रिया आहे ही TCS किंवा IBPS या संस्थेमार्फत पूर्ण करण्यात यावी असा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. यामध्ये राज्यामध्ये खूप मोठी संधी आहे. आपण बघू शकतो की महाराष्ट्र राज्यामध्ये 384 प्लस नगर परिषदा आहेत आणि ह्या सर्व नगर परिषदांच्या मध्ये किंवा नगरपंचायतीमध्ये रिक्त जागांचा आढावा घेतला जाणार आहे. त्याचबरोबर गट क गट ड मधील तांत्रिक आणि अतांत्रिक, टेक्निकल आणि नॉट टेक्निकलची पदं जी आहेत त्यांचं बायफर्केशन केलं जाणार आहे आणि सरळ सेवेच्या भरती प्रक्रियेला वेग देण्याचे आदेश या रिक्त पदांच्या एकूण आवाका विचारात घेऊन देण्यात आलेले आहे. आणि त्या संदर्भातली जी बैठक आहे, ही बैठक नुकतीच पार पडलेली आहे, म्हणजेच काल पार पडलेली आहे. याच्यामध्ये जिल्हा निवड समिती तयार करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही जिल्हा निवड समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि भरतीचे सर्व अधिकार जे आहेत हे जिल्हा निवड समितीकडे आहेत. भरती प्रक्रिया राबवण्याचे जे सर्व अधिकार आहेत हे जिल्हा निवड समितीकडे आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे परीक्षा कोण घेणार. परीक्षा कोण घेणार तर ह्या कंपनीची निवड प्रक्रिया जी आहे ही जिल्हा निवड स्तरावरच केली जाईल. परीक्षा घेण्यासाठी दोन पर्याय आहेत, TCS किंवा IBPS. या नामांकित संस्थेपैकी, या नामांकित कंपनीपैकी एका कंपनीकडे ही परीक्षा पद्धती द्यावयाची आहे हे आपल्या लक्षात येतं.
परीक्षेचं स्वरूप हे ऑनलाईन असणार आहे. याच्यामध्ये काही मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. परीक्षेचं स्वरूप, परीक्षा कोण घेणार आहे तर TCS किंवा IBPS घेणार आहे. त्यामुळे परीक्षेचा पॅटर्न जो असणार आहे हा TCS किंवा IBPSच्या पॅटर्नप्रमाणे. याच्याबद्दल आपण पुढेही सविस्तर चर्चा करणार आहोत. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाची ही प्रश्नपत्रिका असेल, म्हणजेच MCQs असतील. आतापर्यंत ज्या सरळ सेवेच्या परीक्षा ज्या पद्धतीने झालेल्या आहेत त्या पद्धतीचीच ही परीक्षा असणार आहे. वेळेचं नियोजन आणि अचूकता यावर भर द्यावा लागतो. आपल्याला माहिती आहे MCQs टाईपचे प्रश्न असतील तर प्रश्नांची संख्या तुलनेने जास्त असते, त्यामुळे आपल्याला स्पीड आणि ॲक्युरसी या दोन गोष्टींच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं. आपलं वेळेचं नियोजनसुद्धा होणं गरजेचं आहे आणि ॲक्युरसीसुद्धा असली पाहिजे. पारदर्शक आणि आधुनिक तांत्रिक प्रणालीचा वापर, यामध्ये पारदर्शक आणि तांत्रिक प्रणालीचा वापर केला जातोय, म्हणजेच ह्या परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असतात, ऑनलाईन एक्झाम होतात. निकाल प्रक्रियेस पूर्णतः ॲटोमेशन असेल, संपूर्ण निकाल प्रक्रिया ही ॲटोमेशन असेल, हे थोडक्यात कॉम्प्युटराईज असेल, याच्यामध्ये मानवी हस्तक्षेप असणार नाही, हे यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्याच्यातला महत्त्वाचा घटनाक्रम लक्षात ठेवा. यामध्ये आपण पाहतो की त्या भरती प्रक्रियेचं जे नियोजन आहे किंवा रिक्त पदाचा आढावा आहे याच्याबद्दलच्या बातम्या आपण नोव्हेंबर 2025 मध्ये ऐकलेल्या होत्या. नोव्हेंबर 2025 पासून रिक्त पदांचा आढावा घेणं सुरू झालं, भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. 12 जानेवारी 2026 शांताराम गोसावी यांची एक आढावा बैठक झाली आणि याच्यामध्ये काही मुद्दे महत्त्वाचे ठरवण्यात आले. जसं मगाशी आपण पाहिलं की ही परीक्षा TCS आणि IBPS या संस्थांपैकी एखाद्या संस्थेमार्फत घेतली जाईल. दुसरं, ही परीक्षा जी आहे याच्या संदर्भात ज्या कंपनीमार्फत ही परीक्षा घेतली जाईल त्यांच्याशी जे सामंजस्य करार आहेत, मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग जे आहे, हे सामंजस्य करार या जानेवारी महिन्याच्या अखेरच करावयाचे आहेत. म्हणजे आज आपण बघतो की एक पुढच्या पंधरवड्यामध्ये हे करार होणार आहे आणि फेब्रुवारी 2026 मध्ये संभाव्य अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होईल. आणि जर आपण TCS किंवा IBPSचा पॅटर्न बघितला, जर समजा फेब्रुवारीमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली तर एप्रिल मे महिन्यामध्ये ती परीक्षा होऊ शकते. म्हणजे साधारणपणे 6 महिने ते 7 महिने आपल्याजवळ अभ्यासासाठी आहेत. त्याचं आपल्याला योग्य असं नियोजन करावयाचं आहे. यामध्ये जी पदं आहेत ती कोणती पदं आहेत तर गट क आणि गट ड संवर्गाची पदं आहेत. गट क मध्ये आणि गट ड मध्ये दोन्ही ठिकाणी जी पदं आहेत ती तांत्रिक आणि अतांत्रिक ह्या दोन्ही स्वरूपाची आहेत. त्यामुळे पदवी किंवा तांत्रिक डिप्लोमा लागत असेल किंवा 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी हे गट ड साठी लागत असतील. जास्तीत जास्त पदं ही प्रशासकीय स्वरूपाची आहेत, त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता स्वरूपाची जी पदं आहेत ती गट क ची आहेत. गट ड मध्ये शिपाई, मदतनीस, तांत्रिक मदतनीस, प्रशासकीय याचा अर्थ या ठिकाणी साहजिकच क्लर्कची पदं असतील, अकाउंटंटची पदं असतील, स्टेनोची पदं असतील, ही वेगवेगळी पदं या ठिकाणी असणार आहेत. निवड प्रक्रिया दोन्ही परीक्षांची ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे.
त्यानंतर रिक्त पदं जी आहेत, ह्या रिक्त पदांचा विचार केला तर ह्या जाहिरातीमधून आपल्या लक्षात येतं की प्रशासकीय विभागामध्ये, अभियांत्रिकी विभागामध्ये, आरोग्य विभागामध्ये आणि तांत्रिक सेवा विभागामध्ये सर्वच ठिकाणी पदं रिक्त आहेत. जास्त रिक्त पदांचं प्रमाण हे प्रशासकीय विभागामध्ये आहे, त्या खालोखाल अभियांत्रिकी विभागामध्ये आहे. यासाठी काही प्रशासकीय मार्गदर्शक सूचना आहेत. विभागीय सहयुक्त आयुक्तांनी रिक्त पदांची माहिती त्वरित सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जी रिक्त पदं प्रत्येक नगर परिषदेमध्ये आहेत त्याची माहिती ही विभागीय सह आयुक्तांना सादर करावयाची आहे. परीक्षा घेणाऱ्या कंपनीशी सामंजस्य करार प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे. हे करार जानेवारी महिन्याच्या अखेर आपल्याला पूर्ण करावयाचे आहेत आणि पुढील 15 दिवसात प्रक्रियेचा आढावा घेऊन अंतिम वेळापत्रक निश्चिती केली जाईल. म्हणजेच आपण असं समजू शकतो की 1 फेब्रुवारीच्या अगोदर आपल्याला जाहिरात कधी येणार, परीक्षेची तारीख काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजलेल्या असतील. तर अशा पद्धतीने <clears throat> ही जी परीक्षा आहे ही आपण असं समजू शकतो आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे की जाहिरात फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊ शकते. त्याच्यानंतर एक साधारणपणे एप्रिल मेमध्ये किंवा मे जूनमध्ये ही परीक्षा होऊ शकते. म्हणजे आजपासून तुम्हाला एक साधारणपणे किमान 6 महिने तरी अभ्यासासाठी वेळ अवश्य असेल. याच्या अभ्यासक्रमामध्ये अभ्यासक्रम काय असणार आहे, तर अभ्यासक्रम गणित बुद्धिमत्ता असेल, मराठी इंग्रजी व्याकरण असेल आणि सामान्य अध्ययन असेल. तर सुरुवातीला थोडंसं मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता या घटकांचा सखोल सराव करा. या सर्वच घटकांना मराठी आहे, मराठीच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला व्याकरण, शब्दसंग्रह या दोनही घटकांचा अतिशय सखोल अभ्यास करायचा आहे. त्यासाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचं आहे. इंग्रजी या भाषा विषयाला सुद्धा आणि गणित आणि बुद्धिमत्ता यांचा तर सराव अतिशय करणं खूप गरजेचं आहे. सामान्य अध्ययनाचे प्रश्न असतील तर त्यासाठी तुम्ही सामान्य अध्ययनाचे जी संदर्भ पुस्तकं आहेत ती संदर्भ पुस्तकं तर वाचालच, पण त्याचबरोबर TCS IBPSने घेतलेल्या राज्यस्तरावरच्या, केंद्र स्तरावरच्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत या परीक्षांचे जे प्रिव्हियस इयरचे पेपर आहेत, जे PYQs आहेत, यांचा अभ्यास अतिशय चांगला करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो सर्वच विषयांसाठी करणं गरजेचं आहे. मग ते TCS असेल किंवा IBPS असेल, त्या दोन्ही संस्थांचे जे PYQs आहेत वेगवेगळ्या परीक्षांचे, त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. केवळ नगर परिषदेच्याच प्रश्नपत्रिका अभ्यासणं पुरेसं ठरणार नाही, तर जेवढ्या काही परीक्षा TCS IBPS मार्फत घेण्यात आलेल्या आहेत त्या सर्वच परीक्षांचा अभ्यासक्रम आपण <clears throat> त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. वेळेचं नियोजन करा. 6 महिने सुद्धा आपल्यासाठी बराच कालावधी आहे, कारण तुम्ही बरेच जण आता मागील 2-3 वर्ष अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये आहात. फक्त या प्रक्रियेला शेवटच्या टप्प्यामध्ये थोडासा वेग द्यायचा आहे. हा शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही योग्य असा वेग दिलात, व्यवस्थित सराव केलात आणि अभ्यासामध्ये एक सातत्य ठेवलात तर 100% तुमचं शासकीय नोकरीचं स्वप्न या भरतीच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतं. याचे जे क्लासेस जे आहेत हे क्लासेससुद्धा Omkar Career Academy च्या मार्फत घेतले जातात. आपल्या या सर्व सरळ सेवा परीक्षेच्या नवीन बॅचेस ज्या आहेत ह्या 19 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहेत. यामध्ये विशेषतः जे महत्त्वाचे विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय मी स्वतः या विषयांचं अध्यापन करतो. अतिशय सखोल स्वरूपात या विषयांचं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर सामान्य अध्ययन विषयासाठी सुद्धा आपल्याकडे अतिशय नामवंत असे महाराष्ट्रातले शिक्षक आहेत, लेखक आहेत की ज्यांची स्वतःची पुस्तक आहेत, असे शिक्षक या विषयांना तुम्हाला शिकवतात. त्यामुळे तुमची तयारी याची खूप अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेतली जाईल. तर जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करू इच्छितात त्यांनी Omkar Career Academy च्या या मार्गदर्शन वर्गांचा अवश्य लाभ घ्यावा. Omkar Career Academy चा जो भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9870480875 या क्रमांकावर फोन करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी नव्याने परीक्षा देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आवश्यक कागदपत्र काय असतील हे सुद्धा थोडंसं लक्षात असू द्या. याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड तर लागतंच, कारण आता सर्व परीक्षांचे फॉर्म भरताना तुमचं आधार प्रमाणीकरण झालेलं असलं पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक असला पाहिजे, पॅन कार्ड पण नाही पण आधार कार्डशी तो लिंक असला पाहिजे, 10वी 12वी पदवीची प्रमाणपत्र तुमची लागतील. त्याचबरोबर जातीचा दाखला, जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर जातीचा दाखला, OBC, NT, VJNT, DT या प्रवर्गामध्ये असाल किंवा EWSमध्ये असाल तर नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट, डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्र, MSCIT किंवा समकक्ष संगणक अर्हता आणि काही पदांना अनुभव आवश्यक असेल तर अनुभव प्रमाणपत्र, एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागेल. तर ही कागदपत्रांची जुळवाजुळवसुद्धा जाहिरात येण्याच्या अगोदर करून ठेवा. या संदर्भात तुम्हाला कोणतीही गरज लागली, कोणत्याही माहितीची आवश्यकता लागली तर <clears throat> या व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा थेट Omkar Career Academy च्या या क्रमांकावर फोन करा. अनेक संधी आपल्याला या भरतीच्या माध्यमातून मिळत आहेत. आम्ही जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ही माहिती खरोखरच तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गरजू होतकरू मित्रांच्यापर्यंत आपल्या चॅनलची लिंक पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना ही माहिती शेअर करा. साहजिकच तुमच्या या कृतीमुळे आम्हाला नक्कीच फायदा होईल. सर्वांचे मनापासून आभार आणि येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.